हां,
बाबा
चांगलं आहेत ना. आपण म्हटलं जरा बघूया गायींना वगैरे होतं आहे का, जर झालं तर चांगलंच आहे, कारण हे एकदम असं मुलायम आहे बघा प्रॉपर. तर नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आहे ना आपण हे ग्लोव्ज आणलेत बघा, आणि हे आपण वापरणार आहोत आपल्या गायींना धुण्यासाठी. ऑनलाईन ऑर्डर केले होते, जे की आता तुम्हाला प्रोडक्ट लिस्टमध्ये पण दिसतील, प्लस त्याची आपण लिंक पण ॲड करू इकडे. ॲमेझॉनवरून मागवले होते, चांगले आहेत. आम्ही एकदा ट्राय केलेत, पण पुन्हा एकदा मला ट्राय करायचे आहेत, लाईव्ह दाखवायचे तुम्हाला. गाई धुण्यासाठी किंवा कुत्रे वगैरे धुण्यासाठी सुद्धा एकदम छान आहेत, कारण थोडंसं आहे ना याला रबरचं बघाल तर थोडंसं असं मध्ये मध्ये ब्रशसारखं केलं आहे बघा, तर त्याच्यामुळे जरा चांगले युजफुल आहेत. आपण जाऊया आपल्या मळ्यात जिकडे गाई सोडल्यात तिकडे, आणि तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो लाईव्ह यूज करून. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. गुरं आता सोडले देव मळ्यात, इकडे वाटच राहिले नाही, फुल जंगल झाले सर्व. आणि पर्याय आहे ना आपला ओढा, तिकडे जाऊन आपल्याला धुवायच्यात. सांगायचं म्हणजे हे रियूज होऊ शकतात, कारण रबरचे आहेत. एकदा तुमचं झालं यूज करून की पुन्हा तुम्ही इकडे वरती अडकवायला दिलं आहे तर अडकवू जाऊ शकता धुवून स्वच्छ. ॲक्च्युली डिशवॉशर आहेत त्या, आपल्या बेसिनमध्ये वगैरे आपण यूज करतो डिशवॉशसाठी, तर त्या यूज होतात. पण आपण म्हटलं जरा बघूया गायींना वगैरे होतं आहे का, जर झालं तर चांगलंच आहे, कारण हे एकदम असं मुलायम आहे बघा प्रॉपर. हा पर्याय आमचा. आणि इकडे हे आमची आता 3 गुरं आणि तिकडे एक गाय गेली, ती आता घरी जाईल डायरेक्ट सरळ, ती नवीन आणलेली आहे.
मारतो काय
मागच्या वेळी जे बघितलं ते आम्ही त्यातल्या 2-3 काढलेत, आता ही कमी राहिलेत 4, कारण सांभाळायचं त्यांना जाम त्रास असतो. हे झालं वर्षाचं, एक वर्ष नाही झालंय ना अजून, काळीच आहे ना ते.
नाही, वर्ष नाही, 3 महिने शिल्लक आहे. काळे गायचं आहे तर ह्याच्यात वी आलेली ती
हां हां बरोबर, दिवाळीच्या नंतर मला वाटतं यात्रेच्या टायमाला. इकडे सर्व मळ्यात येतात रोजची चरायला नाही का. ती सगळ्यात म्हातारी गाय ती, ती पुन्हा गाभण आहे.
दोन्ही गाबणे आहे, ह्या दोन्ही गाबणे 7-7 महिने झाले.
हां, पण चांगलं उभी राहते बरं आधी धुवायला, न रशी नाही काय नाही बघा.
ते सवय केली ना
इकडे ना पाणी हे आता नाही म्हटलं तरी जानेवारीपर्यंत हे पाणी असंच राहणार, थोडं थोडं वाहत, वरती ना झऱ्याचं पाणी येत राहतं, तर सारखं हे पाणी वाहत राहतं.
ना.
चल
हो, थांब, थांब, थांब.
थांब.
यांचं असं कनेक्शन आहे ना, ही आहे ना आहे ॲक्च्युली ह्या काळ्या गायची पाडी, पण ती राहते जास्त या म्हाताऱ्या गायबरोबर. ती नाही आली तर येणार पण नाही लवकर घरी, ती आली तरच येणार. हिच्याबरोबर हिला बघतच नाही, ती स्वतःच स्वतः येते, पण हिच्याबरोबर कायम राहते ते. एक हिची किती वेतं झाली पप्पा या गायची?
कोणाची? बाळीची.
होय,
बाळीची 15 पुरी झाली, 16व्या हाता गाभणी.
15 पूर्ण. बापरे, 15 पूर्ण 16 वेळी गाभण आहे ती आता.
गाभण 7 महिने.
एवढी म्हातारी आहे, पण कोण म्हणणार नाही तिला. पण तिची मेहनत पण तेवढीच आहे, खाणं पिणं तिला प्रॉपर असतं, म्हणून इतकी वर्ष आमच्याकडे येऊनच 10 एक झाली ना.
होय,
आमच्याकडे आल्यानंतरच 10 एक झाली, जवळजवळ 12 एक वर्ष आमच्याकडे आहे.
सहाविताची मी आणली.
हो तेच, पण शांत असते एकदम. गोचडीचं औषध कमेंट करून सांगा चांगलं असेल तर, कुठलं माहितीत तुमच्या. आम्ही वापरून सगळे बघितले पण गोचडी काय कमी होत नाही. ऊन एवढं पडतंय ना ऑक्टोबर हिटचं, हे गुरं पण वैतागतात ह्या उन्हात, त्याच्यामुळे शांत थांबलेत दोघं पण. आता घातला त्यांना पण बरं वाटणार एकदम. रोज सारखं घासलं ना जास्त लागणार पण नाही, त्याच्यामुळे चांगलं वाटत असेल.
हो
ते काय घाण बघा किती आहे.
हो, थांब, जाऊ नको, थांब.
थांब थांब.
इडा. लहान म्हणजे 4 दिवस हुवाय नाही गावलेल्या, मी नाही नाही. हो बाबा, थांब.
हा चांगलं आहेत ना.
थांब. थांब गो खुल्या तोंडानं पाणी लागाय नको.
ती नवीन आली, तिला लोंढा बांधला कारण ना अजून सवय नाही तिला राहायची, म्हणून रशी घेऊन आता तिला जाऊन धुवायला आणायची.
हो हो हो
पण ती अरे बाप, ये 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 ये, हो थांब.
हो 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 हो
8च दिवस झाले आणून, जास्त दिवस नाही झाले. वही पण आली लगेच.
अरे बा काय नाही, लातीरी नाही, मारती नाही, काय सुद्धा नाही. हाय वासरू गेलाही नाही. हाय थांब जरा, जरा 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 थांब.
तिला लाव काय शॅम्पू?
लाव लाव ते काय देते लाव. आता बांधले ती जाणार नाही म्हणून बांधले.
हा
हो हरबो पर्यातच आहे ना. राणी ये, हो राणी इकडे ये, हे बघ.
जोडी चांगली उभी राहते.
अरे लय भारी ह्या, म्हणजे काळे गाय सारखी.
म्हैशीच आहे. हो म्हैशीच उभी राहते.
पण ती धुवाय आता दोरी का लावली?
हा
पाणी तिथं ह्या राहिल्या उभे तर म्हटलं ही गेली तर ते थांबल म्हणून दोरी, नाही तर दोरीची सुद्धा गरज नाही तिला.
हा हा
परवा पहिल्या दिवशी धुवली आणली ती आणि मग उरात सोडली.
हा
त्या पाणी पण भरपूर गावलं इथं पर्याय भरतीचं साला वर येतं. सकाळी वर गावलं असतं पाणी, पण आता खाली फिरलं ना, आता सकाळी वर भरलं होतं.
मी स्वतः पण आता यूज करून बघितला, एकदम सही आहे, एकदम चांगला आहे ना.
हा काय
मी पण आता स्वतः यूज करून बघितला, चांगला इफेक्टिव्ह आहे. झाल्या सर्व गाय धुवून, पाडी पण धुवून. आता ही गुरं येणार इकडून, त्या साईडून घरी येणार आणि आपण इकडून मधून घरी जाऊया. चल.
चला.